हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
कोकण विभाग मतदारसंघामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत. या पाच जिल्ह्यामधील शिक्षकांच्या ज्या काही शैक्षणिक समस्या आहेत त्या सातत्याने सोडवण्यामध्ये मी यशस्वी झालो आहे. या माझ्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये दहा हजारापेक्षा जास्त शिक्षक शिक्षकेतरांचे कामं केलेले आहेत. माझा जो आमदार फंड होता तो आमदार फंड मला अगोदरच वरिष्ठांनी सांगितलं होतं की कुठेही रस्ते गटारीला वापरायचा नाही. मी माझ्या आमदार फंडातून प्रत्येक शाळेला पंचावन्न हजार रुपयाचं, अनुदानित शाळेला पंचावन्न हजार रुपयाचं साहित्य कोकणातल्या सर्व शाळांना आपण दीड वर्षामध्ये दिलेलं आहे. मागच्या
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रेंवर शहापूर विधानसभेतील सदस्यता महाअभियानाची जबाबदारी. आज आपण शहापुरात येण्याचं प्रोव्हिजन काय, कसे काय नाही अचानक आपण शहापुरात दाखल झालात शिक्षक आमदार?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सदस्यता अभियान जोरदार सुरू झालेलं आहे. त्याकरता मला शहापूर विधानसभा क्षेत्राची जबाबदारी दिली आहे. या विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्याला पासष्ट हजार आठशे सभासद नोंदणी करायची आहे. ती सभासद नोंदणी थोडीशी झाली आहे, त्याच्यामध्ये वेगवान ती सदस्य नोंदणी व्हावी आणि अधिकाधिक सदस्य जोडले जावेत या दृष्टीने मी आज या ठिकाणी शहापूरमध्ये आलो होतो. तेथील सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. जिल्हा अध्यक्ष डाकी साहेब होते, त्याचबरोबर इरनक होते आणि भाकरे होते आणि अन्य कार्यकर्ते जे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या भेटीगाठी आता सुरू आहेत. आणि या विभागातून मोठ्या प्रमाणामध्ये अकरा तारखेच्या आतमध्ये सदस्यता नोंदणी होईल याकरता सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
एकंदरीत आपण शिक्षक आमदार आहात, आपल्या मतदारसंघामध्ये आपलं कसं काम चालू आहे, काय सांगाल?
कोकण विभाग मतदारसंघामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत. या पाच जिल्ह्यामधील शिक्षकांच्या ज्या काही शैक्षणिक समस्या आहेत त्या सातत्याने सोडवण्यामध्ये मी यशस्वी झालो आहे. या माझ्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये दहा हजारापेक्षा जास्त शिक्षक शिक्षकेतरांचे कामं केलेले आहेत. माझा जो आमदार फंड होता तो आमदार फंड मला अगोदरच वरिष्ठांनी सांगितलं होतं की कुठेही रस्ते गटारीला वापरायचा नाही. मी माझ्या आमदार फंडातून प्रत्येक शाळेला पंचावन्न हजार रुपयाचं, अनुदानित शाळेला पंचावन्न हजार रुपयाचं साहित्य कोकणातल्या सर्व शाळांना आपण दीड वर्षामध्ये दिलेलं आहे.
मागच्या वर्षीचा पाच कोटीचा फंड आणि या वर्षीचा पाच कोटीचा फंड त्याच कामासाठी वापरला आहे. यामध्ये कोणत्याही शाळेने माझ्या माझ्याकडे साहित्य मागितलं नव्हतं, पण मी स्वतःहून त्या ठिकाणी ते साहित्य दिलं आहे. त्याचा वापर विद्यार्थ्यांना अभ्यासाकरता, शिक्षकांना आनंददायी शिक्षण देण्याकरता होणार आहे आणि लवकर त्याचा चांगला परिणामसुद्धा दिसून येणार आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.